बदलापूरमधील एका शाळेत सफाई कामगाराने दोन निष्पाप मुलींचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकले आहे. या प्रकरणात अजून संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा झाली नसताना पुण्यात एक दुसरा गुन्हा घडला आहे, ज्यात एका आरोपी मुलाने असाच अमानवीय कृत्य केलं आहे. पुण्यातील या घटनेचा सविस्तर आढावा घेऊया. पुण्यातील भवानी पेठ परिसरातील एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना 15 ऑगस्टच्या दिवशी घडली असून पीडित मुलगी 7वीच्या वर्गात शिकत आहे, तर आरोपी 10वीत शिकणारा विद्यार्थी आहे. आरोपीचे नाव Devraj Padam Agri असे आहे. भवानी पेठ परिसरातील या हायस्कूलमध्ये पीडित मुलगी शिक्षण घेत होती. 15 ऑगस्टच्या दिवशी पीडित मुलगी शाळेच्या दुसऱ्या मजल्यावर आपली स्कूल बॅग घेण्यासाठी जात असताना आरोपी मुलगा त्या मजल्यावर मुलांच्या स्वच्छतागृहाजवळ लपून थांबला होता. पीडित मुलगी स्वच्छतागृहाजवळ येताच आरोपीने तिचा हात पकडला आणि जबरदस्तीने तिला स्वच्छतागृहात ओढून नेले. यावेळी आरोपीने तिच्या मनाला धक्का देईल अशा अश्लील वर्तनाचा प्रयत्न केला, जो तिला अजून पूर्णपणे समजतही नव्हता. मात्र धीर न सोडता त्या अल्पवयीन मुलीने स्वतःची सुटका करण्यासाठी त्या मुलाला जोराचा धक्का दिला आणि त्याला दूर ढकलत तेथून पळ काढला. ती घाबरलेल्या अवस्थेत घरी आली. तिच्यासोबत नेमके काय घडले हे तिला समजत नव्हते, पण हा नक्कीच बॅड टच होता हे तिच्या लक्षात आले. या गोष्टीबद्दल आईशी बोलायचे असे तिने ठरवले आणि घरी पोचल्यावर लगेचच आईला शाळेत घडलेली संपूर्ण घटना सांगितली. आईला आपल्या मुलीवर काय संकट ओढवू शकले असते हे लक्षात आल्याने तिने तातडीने पोलीस स्टेशन गाठले आणि त्या आरोपी मुलाविरोधात तक्रार नोंदवली. समर्थ पोलीस ठाण्यात या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोक्सो कायद्यान्वये कलम 8 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी तरुणाला अटक करण्यात आली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. बदलापूरमधील त्या छोट्या मुलींच्या आई सांगतात की त्यांच्या मुलींना अजूनही काय घडले हे समजत नाही. 4 आणि 6 वर्षांच्या या निष्पाप चिमुरड्या कळ्या त्यांच्या कोवळ्या वयात त्या नराधमानं किती सहजपणे चुरगाळल्या. या मुलींनी घरी सांगितले म्हणून ही धक्कादायक घटना उघडकीस आली. परंतु याआधीही त्या नराधमाने शाळेत इतर किती मुलींसोबत असे कृत्य केले असेल याची कल्पनाही करता येणार नाही किंवा तो नराधम या चिमुरड्या मुलींवर किती दिवसांपासून असे अत्याचार करत होता हे सांगणेही अशक्य आहे.
जेव्हा त्यांच्या पालकांनी डॉक्टरांकडून ही भयानक घटना ऐकली असेल तेव्हा त्यांचं काळीज कसं तुटलं असेल. आपण तर या घटनेपासून दूर असूनही आपल्याला इतका धक्का बसतोय, तर त्या पालकांचं काय होत असेल? त्यांना न्याय मिळणं अत्यावश्यक आहे आणि यासाठी आपल्याला एकजूट होणं गरजेचं आहे. पालक म्हणून आपण आपल्या मुलांना शाळेत विश्वासाने सोडून कामाला जातो, नोकरी करतो. ही भावना असते की आपल्या मुली शाळेत सुरक्षित आहेत. पण असे प्रकार सतत घडत राहिले तर आपण विश्वास कुणावर ठेवायचा? इतका चिमुरड्यांसोबत असे अमानवीय कृत्य घडत असेल तर न्यायव्यवस्थेचा काय उपयोग? उद्या या मुलींच्या जागी आपलीच मुलगी असू शकते हा विचार करताच मनात भीती दाटून येते की आपल्या मुलींच्या सोबत काही वाईट तर घडणार नाही ना? मला माझ्या माता भगिनींना एकच सांगायचं आहे की आपल्या मुलींना बॅड टच आणि गुड टच याबद्दल शिकवत चला. त्याचबरोबर आपल्या मुलांनाही योग्य संस्कार द्या. त्यांना आत्तापासूनच स्त्री सन्मान आणि आदराचे महत्त्व शिकवा. बहिणी, माता आणि स्त्रियांचा कसा आदर करायचा हे मुलांना लहानपणापासूनच शिकवणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांचं वर्तन भविष्यात या नराधमांसारखं होणार नाही. पुण्यातील घटनेत 10वीत शिकणाऱ्या मुलाने असं घृणास्पद कृत्य केलं आहे, जो वयाने किती लहान आहे पण त्याच्या वागण्याने समाज हादरला आहे. त्यामुळे माझी पालकांना विनंती आहे की आपल्या मुलांकडे अधिक लक्ष द्या, त्यांच्या संगोपनात मोबाईलचा वापर कमी करा आणि त्यांना वेळ द्या. आपल्या मुलांवर योग्य संस्कार केल्यास अशा घटना घडण्यापासून निश्चितच टाळता येतील आणि न्यायव्यवस्थेनेही या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देऊन कठोर पाऊल उचलावे अशी कळवळीची विनंती आहे. कारण जेव्हा लोकांच्या मनात या गोष्टींची भीती बसेल तेव्हा ते अशा चुकांपासून दूर राहतील. पण जर शिक्षा झालीच नाही तर गुन्हेगारांची संख्या वाढतच जाईल. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या या विचारांशी सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं, या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात की नाही? पालकांनी आपल्या मुलांसोबत जास्त वेळ घालवायला हवा की नाही? मोबाईलचा यामध्ये सहभाग आहे का? आणि या घटनांच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा त्वरित व्हायला हवी की नाही? मला तुमचे विचार जाणून घ्यायला आवडेल, तर कृपया कमेंट करून तुमचे मत नक्कीच सांगा.